नमस्कार मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे आयुष कोमकर हत्याप्रकरणी संशयित आरोपींना मध्यरात्री अटक केल्यानंतर काल त्यांना कोर्टात हजर करण्यात आले यावेळी त्यांच्यावर कोर्टात सुनावणी झाली आयुष कोमकर हत्या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी बंडू आंदेरकरसह सहा जणांना पंधरा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे बंडू आंदेकर वृंदावनी वाडेकर तुषार वाडेकर स्वराज वाडेकर अमन पठाण सुजल मेरगू हे सहा संशयित आरोपी सध्या पोलीस कोठडीत आहेत या प्रकरणी कोर्टात सुनावणी झाली या सुनावणीत बंडू आंदेकरने मुलीने केलेले सर्व आरोप फेटाळले असून आम्हाला खोटं गुंतवलं आहे आम्ही केरळला होतो असा दावा त्यांनी केला आयुष माझा नातू त्याला मी का मारेन मला मारायचेच असते तर माझ्या प्रतिस्पर्ध्याला मारले असते असे बंडू आंदेकरने म्हटलं असल्याची माहिती त्यांचे वकील यांनी दिली आहे मी ॲडव्होकेट प्रशांत चंद्रशेखर पवार जी आम्ही कोर्टालमध्ये आम्ही जो युक्तिवाद केला जे आमचे आशिल आहेत आमचे क्लायंट जे बंडू आंदेकर जेव्हा गुन्हा घडला त्या पार्श्वभूमीला आपण जर बघितलं तर ते इकडं उपस्थितीत नव्हते ते स्टेट ऑफ महाराष्ट्र म्हणजे ते बाहेरच होते आणि ते देवीच्या दर्शनाला जात होते त्यांना फक्त ह्या गुन्ह्यामध्ये एक संशयस्पद फक्त त्यांना घेतलेलं आहे त्यांचा या गुन्ह्याशी व त्यांच्या परिवाराचा या गुन्ह्याशी कुठल्याही प्रकारचं काढे मात्रही संबंध नाही आम्ही फक्त पक... आम्ही कोर्टाकडे असा युक्तिवाद केला की सदर ह्या गुन्ह्यामध्ये आम्हाला खोटं गावण्यात आलेलं आहे कारण जो प्रकार मागच्या वर्षी वनराज एक सप्टेंबर रोजी ज्याचा ज्याचा खून झाला ज्याचा अपघात झाला त्या खुनामध्ये म्हणजे बंडू आंदेकरचे जावई गणेश कुमकर व त्यांची त्यांची मुलगी हे सगळे आरोपी आहेत तर आमचं म्हणणं कोर्टाला असंच होतं की तो जो गुन्हा दाखल केला आहे तो फक्त एक खुनस वर किंवा एक इन्मेनिटी वर दाखल केलेला आहे या मी ॲडवोकेट मनोज माने मी आरोपी आमन पठान आणि सुजल मिरवे यांना रिप्रेझेंट करत आहे मुळात जर आपण पाहिलं तर जी एफ आय आर जी खुण्याच्या संदर्भातली जी एफ आय आर झालेली आहे ती आफ्टर थॉट एफ आय आर झालेली आहे यापूर्वीच्या काही घटना घडलेल्या आहेत त्या आठवड्यामध्ये तर त्यातली एक घटना होती भारतीय विद्यापीठ इथली भारतीय yes. विद्यापीठच्या घटनेमध्ये एक इसमाला पकडलं गेलं तो इसम त्यांनी काही जणांची नावं घेतली आणि त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं की हे अमुक अमुक रेखी करून खून करण्याकरता भारतीय विद्यापीठमध्ये आलेले झालेले होते आता ही जी भारतीय विद्यापीठची जी एफ आहे त्याच्यानंतर एक एफ आय आर झाली समर पोलीस स्टेशनला आपण हा जो सिनेरो आहे तो सगळ्या लक्षात घ्यावा ही जी एफ आय आर आहे समर पोलीस स्टेशनची एक एफ आय आर आहे त्याच्यामध्ये त्या एफ आय आर मध्ये एका आरोपीला पकडलं गेलं एका आरोपी वेगळा आरोपी आहे तालीम नावाचा त्याला पकडलं गेलं आणि त्याच्याकडं पिस्टल त्यांना सापडली आता बरोबर दोन ते तीन दिवसानंतर एक खून घडतो आणि त्या खुनामध्ये आफ्टर थॉट म्हणजे एक्सक्ल्युझिव्ह नॉलेज आहे फिर्यादीला की त्यांच्या फिर्याद मध्ये घटना एवढी सिंपल आहे ती की दो दोन जण आले फायर केली निघून गेले पण एफ आय आर मध्ये जर आपण पाहिलं तर टोटली आफ्टर थॉट सगळ्या गोष्टींमध्ये यांची नावं घेतली गेली इतर आरोपींची बंडू अंधेकरांपासून ते सगळ्यांची आणि त्याच्यामध्ये असं दाखवलं गेले की यांनीच कट रचून दर्शन गुन्हा केलेला आहे आणि आता त्याच याच एफ आय आर मधला पॅरा नंबर दोन जो आहे त्याच्यामध्ये फिरेतीच म्हणणं असं आहे की बाबा हे आमच्यावर पाळत ठेवून होते वनराज अंधेकर याच्या खुनामध्ये गणेश कोमकर आ, संजीवनी संजीवनीमकर हे सगळे यांची फॅमिली म्हणजे कुणाची या फिर्यादीची ही फॅमिली असल्यामुळे यांच्यावर पार ठेवून परंतु या संदर्भामध्ये या गेल्या एक वर्षामध्ये दीड वर्षामध्ये कुठंही कुठलीही तक्रार झाली नाही कुठलंही एफ आय आर झाली नाही ना एन सी झाली नाही आता हे आफ्टर थॉट घेतल्यानंतर आता यांचा कोणीतरी येऊन फोन करून गेलं आता याच्यामध्ये तुम्ही एक लक्षात घ्यावं की एकाचा नातू देखील आरोपी क्रमांक एक जे आहेत त्यांचा नातू देखील गेलेला आहे त्याचं दुःख त्यांना देखील आहे याच्यामध्ये घरातल्याच माणसाच्या खुनामध्ये घरातली माणसं अडकवण्यात आली कारण एक लक्षात घेण्यासारखं आहे की गणेश कोमकरचा वनराज आंदेकर यांच्या खुनामध्ये सहभाग होता संजीवनीचा खुनामध्ये सहभाग होता तसं त्यांच्या चार्जशीट मध्ये निष्पन्न झालेलं आहे हे दोषापत्र दाखल झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये मोका लागलेला आहे मग ही इनिमिनिटी कुठं काढायची हा राग कुठं काढायचा आमचा त्यांच्यावर राग नव्हता त्यांचेच हात जे आहेत हे रक्तानी माकलेले आहेत इवन आपण जर पाहिलं तर हे यांचं एकच म्हणजे की कट कारस्थान रचना आलं हा एक शब्द त्याच्यावर सगळं ग्राह्य धरलं जात नाही तुम्ही एक कन्सिडर करावं यांनी पहिला खून गेला आमचाच आणि त्याच्यामध्ये आमच्याच कुटुंबातल्या लोकांना गवण्यात आलं त्याच्यामध्ये वेगळं वातावरण निर्माण करण्यात आलं आता आपण सगळ्यात महत्वाचं सगळ्यात विचार करण्यासारखं गोष्ट आहे की याच्यामध्ये जे स्पॉट वर गेले यांचं लगेच म्हणणं आहे की मी ओळखले अहो हे आयडेंटिफिकेशन झालं कुठं नाही इथनं सुरुवात आहे एफ आय आर मधनच एवढं फॉल्सली इम्प्लिकेटेड केलं गेलेलं कारण आम्ही माझ्या आरोपी जे स्पॉट वर दाखवले म्हणतात ज्यांच्याकडे रिकव्हरी आहे म्हणतात यांचा या गुन्ह्याशी कुठलाही संबंध नाही आमन पठाण मिरगू यांचा संबंध नाही इव्हन बंडू अण्णा आंदेकर यांच्याशी स्पेसिफिक संबंध नाही ना ना याच्यामध्ये इतर जे सगळे आरोपी केलेले आहेत म्हणजे एकीकडे तुम्ही बंडू अण्णा आंदेकर त्यांची मुलगी त्यांचे नातू नातू त्यांचे नातू त्याचप्रमाणे त्यांचे चुलत भावंड जे आहेत शिव आंदेकर अभिषेक आंदेकर आंदेकर लक्ष्मी आंदेकर या नगरसेवक आहेत आता याच्यामध्ये महिलांचा किंवा या लोकांचा कुठलाही नेक्सेस नाही संबंध नाही पण सकट नाव टाकली ना गेली ना सरसकट आरोपी केले गेले आणि या मीडियासमोर या जगासमोर वेगळं गणित काहीतरी मांडण्यात आलं परंतु आपण सगळ्यात कन्सिडर करण्यासारखी गोष्ट आहे की ह्या ज्या पहिल्या दोन एफ होतात त्याच्या संदर्भात त्या कालावधीमध्ये पोलिसांनी कुठला ऍक्शन घेतल्या का त्यांना कुठेही आढळून आले का मग ते म्हटलं मग कोर्टाने याच्यामध्ये कोर्टाने यामध्ये पंधरा तारखेपर्यंत रिमांड दिलेला आहे पीसीआर दिलेला आहे आणि याच्यामध्ये असं आहे याच्यामध्ये जज साहेब कुठले ओपिनियन आता पंधरा तारखेपर्यंत पीसीआर आहे आणि कुठलाही कुणाशी संबंध नसताना कुठलाही पुरावा नसताना याच्यामध्ये वेगळं वातावरण तयार अटक केलेली आहे आणि आमचं असं म्हणणं आहे की न्याय मागायला ज्यांनी यावं ज्याचे हात रक्नाने माकलेले नसावेत यांचे जात रक्तानी मागलेले आहेत त्यांचाच आमचा हो राग होता आणि आम्हाला खोट्या खोट्यामध्ये याची